पानं वाया घालवायची नाहीत उगाचच.
कविता झाली की आता जोड शब्द, शब्दार्थ आणि तो धड्याचा स्वाध्याय झालं. दोन पेज, दोन शब्द, एक पेज शब्दार्थ आणि एक पेज.
गजरा कसा दिसतोय मला? गजरा कसा दिसतोय? लय जड होतोय, पडतोय खाली. अडकवलं नाही मी, नुसता गाठ मारली थोडीशी दोऱ्याला. साडी जुनी जुनी माझी पैठणी.
नको मला डाग दागिना, असू द्या काळ मणी. साधी जरी जुनीच माझी पैठणी. आता ऊन पडले. सकाळ धरणं पाऊस आणि आता ऊन पडले. आम्ही केली घरातच पूजा.
काय झाली कविता?
काय?
कविता लिहून.
तू नुसत्या कविताच लिही, दुसरं काय करू नको अभ्यास.
दोन शब्द
तेच तुला तेवढंच येतं, दुसरं काहीच येत नाही.
वाटते.
कविता ही तेवढ्याच बघून नुसत्या लिहायच्या येतात.
आता आई काय सांगितलंय ते करायला नको का आई अभ्यास?
कर बाबा कर, मला काय करायचं कर.
आता मग शाळेतल्या टीचरांनी सांगितलं.
आवाज बंद कर, कर. लाईव्ह चालू आहे माझी. तुला काय करायचं ते जसं करायचं तसं कर, मी काहीच बोलणार नाही.
शाळेतल्या टीचरांनी
हा, कर ना मग, बडबड का करतोय? पुढचा अभ्यास कर ना. बोला, कमेंट करा. कोण कोण आहे ते तर सांगा की माऊलीच्या चॅनलवर कोण कोण आले ते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं. तो चॅनल मी बंद केलेला आहे. विश्रांती शेंडगे चॅनल बंद केलाय मी. बंद म्हणजे व्हिडिओच टाकणार नाही मी त्याच्यावर. लाईव्ह पण नाही आणि व्हिडिओ पण नाही. याच चॅनलवर टाकणार आहे. माऊली झोपलाय. गरम व्हायला लागलं, ऊन पडलंय. बोला कोण आहे, बोला की कमी करा.
बोला बोला, या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी आता. तो चॅनल मी बंद केलाय, विश्रांती शेंडगे हा चॅनल मी चालू ठेवलाय आता, माऊलीच्या करामती चॅनल. तुम्हाला असेल माहीत, तुम्ही आलाय म्हणल्यावर तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला येत असेल नोटिफिकेशन. बोला की बोला, बोला, कमेंट करा. साडी जरी जुनी माझी पैठणी, नको दागी दागिने सुद्धा काळे. दात बसवलेला एक निघून गेला आज माझा. निघला मग आता काय करू, पाठीमागचा लाचचा.
परत बसवायला कुठं?
बरं.
अचानकच निघलं का तुम्ही दात बसवताना? खाताना निघला का ब्रश करताना निघला?
ब्रश करताना. बोला, कमेंट करा. बदाम नका पाठवू मला, बोलत नाही कोण, नुसतं बदाम पाठवताय का? चला कमेंट करा की. काय होतंय बदाम पाठवल्या? कमेंट करावं, लाईक करावं जरा माऊलीच्या चॅनलला. बोला, जेवण झाली का सगळ्यांची? हॅलो हॅलो हॅलो, बोला. अनिल दादा आहेत का? अनिल दादा आहेत का? अनिल दादा बोला.
What is up? What is up म्हणजे काय? हिंदी में करो comment. What is up? English नाही कळत मला एवढं. वाटीत काय नाही, वाटीत आमटी पेतेत, आमटी. आमटी पेतेत वाटीत, पोळीची आमटी. हिंदी में करो कमेंट. नहीं तो मराठी में करो. आप क्या कर रही है? मैं बैठी हूँ, बैठी हूँ, बैठी हूँ कुर्सी पे, लाइव पे बोल रही हूँ आपके साथ. बोलिए, आप कहाँ से बोल रहे हो? खाना खा लिया क्या? खाना पीना हो गया क्या आपका? कहा लिया आप? क्या कहा लिया आप? क्या लाइव? कहा लिया आप? कैसे कमेंट करते हो आप?
खा लिया का खाना मला
कि खा लिया? हाँ, मैंने खा लिया खाना. आपने खा लिया क्या? खा लिया, खा लिया खाना. आप खाए हो क्या?
अच्छी से नहीं आती है. अच्छा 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 अच्छा, ओके ओके, कोई बात नहीं. कहाँ से बोल रहे हो आप? आप कहाँ से बोल रहे हो? तो मैं समझ जाऊंगी ना किधर की भाषा की कैसी है, उधर की भाषा कैसी है. हिंदी तो सबको आती है भाई. बोला बोला, दुसरं कोण आहे बोला की. नोटी एस से हूँ मैं, इसका मतलब क्या?
नोटिया.
नोटिया कुठं आहे नोटिया? तर अंदाजेच तू पण बोलतो.
नेपाल.
तुझा तो अभ्यासावर लक्ष दे ना, तू इकडे कशाला लक्ष देतो? तुम्हारा बच्चा है? हाँ, मेरा नाती है, नाती, लड़की का लड़का है मेरे.
नातू नातू.
नातू है मेरा. चलो चले मितवा. किसे जाऊं तुमसे मिट गए. अखियों के झरोखों से जरा देख ले सावरे, तुम्हें तुम नजर आए, बस तुम्हें नजर आए, अखियों के झरोखों से तसंच अभ्यास करतात का रे?
काय?
तसंच अभ्यास करतात का?
काय?
जरा सरळ बस ना, एका जागेवर अभ्यास कर.
अहो आई, मी ही थोडं शब्द हुडकून टिकमार्क करतोय अजून.
मग मांडीव घे ना. शाळेत असंच बसणार आहे का? सुद्धा बापू येतोय स्वप्नात.